नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेता अक्षर कोठारी याने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. त्याने स्वाभिमानमधून घराघरात स्थान मिळवलं. सध्या त्याची लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका घराघरात लोकप्रिय आहे. मालिकेत अक्षर अद्वैत चांदेकरची भूमिका साकारतोय, तर त्याच्यासोबत ईशा केसरकर मुख्य भूमिकेत आहे. मात्र अनेकांच्या हृदयावर राज्य करणारा अक्षरने वैयक्तिक आयुष्यात अनेक चढ उतार पाहिले आहेत. त्याच्या खऱ्या आयुष्यात घटस्फोट झाला आहे. तर कोण आहे तिची पत्नी? चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अक्षरच्या पूर्वाश्रमीच्या पत्नीचं नाव मानसी नाईक होतं. मानसी लोकप्रिय मराठी अभिनेत्री आहे. तिने अनेक मालिकांमध्ये काम केलंय. त्यांनी चाहूल या मालिकेत एकत्र काम केलेलं. अक्षरची पत्नी म्हणजेच अभिनेत्री मानसी नाईक हिने चाहूल मालिकेत सर्जेरावची पत्नी मंदाकिनी साकारली होती. या मालिकेच्या शूटिंग दरम्यान ते दोघे प्रेमात पडले आणि त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला. मात्र लग्नानंतर त्यांच्यात खटके उडू लागले आणि त्यांचं नातं घटस्फोटावर येऊन थांबलं आणि त्यांनी काही वेळानंतर घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. घटस्फोट झाल्यानंतर मानसी नाईकने दुसरं लग्न करत आपला संसार थाटला. मात्र अक्षर अजूनही अविवाहित आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अक्षर कोठारी आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.